Hey guys, welcome back to my YouTube channel Aniket Desale. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मस्त अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर आज असं उठलेलो आहे, मगाशीच उठलो मी, माझी सेकंड शिफ्ट चालू आहे, आताच उठलो आणि आताच आंघोळ वगैरे केली आहे आणि मस्त आज पावसाला पण सुरुवात झालेली आहे. तर आज आहे मंगळवार. काल मी काय ब्लॉगच नव्हता शूट केला, परवा दिवशी रविवारी केला होता, तुम्ही बघितला असेलच तो ब्लॉग. ताई आप्पा अजून आहेत, ऋषू गेला कारण की ऋषूची स्कूल होती त्याच्यामुळे तो गेला परवा दिवशी संध्याकाळीच गेला. काल त्याची स्कूल होती सकाळची त्याच्यामुळे. आणि मस्त असा पाऊस आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. पाऊस चालू आहे बारीक बारीक आणि इथे लाकडं तोडायला लावलं त्याच्यामुळे ते माणसं सर्व जात आहेत. हे बघा बारीक बारीक पाऊस चालू आहे, दिसत नसेल व्हिडिओमध्ये एकदा क्लिअर, व्हिडिओमध्ये एवढा क्लिअर दिसत नसेल पण पाऊस चालू आहे बारीक बारीक. आता आई आप्पा काय करत आहेत ते बघूया. काय हो आई, नाश्ता केला तुम्ही? पप्पा इकडे नाश्ता करायला लागले, आप्पा बसले टी व्ही वगैरे. आप्पा चालले होते नाक्यावरती ना आप्पा, पण पाऊस आला त्याच्यामुळे आप्पा बसून राहिले परत. ना आईचा नाश्ता झाला. तर आता मम्मी गेलाय भाजी आणायला, म्हणजे टेम्पो आलाय ना भाजीचा इथं आमच्यासाठी, म्हणजे तो आलाय. तर आता मम्मी भाजी आणायला गेलाय, मी पण मी पण खाऊन घेतो आता शिरा. मम्मीने नाश्त्याला शिराच केलेला आहे आज, तर मी पण मस्तसा शिरा खाऊन घेतो. बघा मम्मीने शिरा केला आहे आज नाश्त्याला. सगळ्यांचा नाश्ता करून झालाय, फक्त मीच उरलाय. तो पटकन आता नाश्ता करून, तर आता पटकन नाश्ता करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
One hour later.
हे गाईज, तर मी आता खूप वेळानंतर व्हिडिओ काढायला चालू केलं, सकाळी केलं त्याच्यानंतर. तर आता तर आता मम्मी आहेत ना जेवण करत आहे.
झालं.
मम्मी काय करणार आहे जेवायला?
चपाती, भाजी, भात.
चपाती, भाजी, भात आणि श्रीखंड आणायचं आहे. तर भाजी मटर पनीरची करायची तरी मीच, सॉरी मटर पनीर नाही, फक्त पनीर मसाला नाही ते आहेत ना माझ्याकडून भा साधी सांडलेली खालती त्याच्यामध्ये डायरेक्ट, आणि ते टोपामध्ये टोप मी धुवून ठेवला आणि ती डब्बा तसाच राहिला.
ह्याच्यात काय होतं रे? मिरची
तर चला आता पनीरची भाजी मी करणार, तुम्हाला दाखवेलच. चला आता आपण सुरुवात करूया करायला. तर मम्मीने सुरुवात केलं आहे करायला. अगं पहिले पनीर थोडंसं मॅरिनेट केलं असतं ना.
वाटून जा ना. आपलं मिक्सर झालंय कालच खराब आहे, तर फॅनना मिक्सर आणते दोन्ही नवीनच.
नवीनच आण मग.
हो.
ते फॅनला काय असे झाले बुरशी जशी आलाय बघ.
चिकट घाण झाले सर्व, काढ ना ते खराब.
काय आपण पाणी पाहिजे त्या बघा तिकडं.
घे.
तरी बघा आता वाटणसाठी मम्मीने तयार करून घेतलंय. कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आहे, मिरची आहे, लसूण आहे आणि थोडासा कढीपत्ता आहे. आणि ते मम्मीने पुऱ्यांची तयारी करते. मी पनीर मॅरिनेट करायला ठेवते. पुऱ्या नाही चपाती करणार आहे मम्मी, मी चुकून पुरी बोलला.
पुऱ्या नाही करणार.
तर चला आता आपण पनीर तर आता आहेत ना मी आहे ते मॅरिनेट करण्यासाठी बघा याच्यामध्ये मसाले टाकून घेतले आहेत, पनीर कट केलं, याच्यामध्ये मसाले टाकून घेतले. आता ते सगळं मिक्स करतो आणि मॅरिनेट करायला ठेवतो, नंतर मग तेलामध्ये फ्राय करून घेईल. आणि मी यूट्यूबला लाईव्ह व्हिडिओ करत होता, तर मम्मी बोलली की नको करू, कारण की मग टाईमपास होतो असं. ते पण आहे, कोणती पण गोष्ट करायला कमी टाईम लागणार असतो ना, तो जास्त टाईम लागतो. हे बघा, हे बघा, मस्त असं मॅरिनेट करून झालं आहे. आता हे झाकून ठेवतो थोड्या वेळ, दोन मिनटासाठी, म्हणजे साधारण दहा मिनटासाठी हे झाकून ठेवतो, कारण की टाईम नाही आहे ना आता. तर आता हे बघा पूर्ण घामाघूम झालो आहे मी करता करता, केक भाजी करता करता. आणि माझी लाईव्ह पण चालू आहे, तर लाईव्हमध्ये त्यात भाजी बनवते, थांबा तुम्हाला दाखवतो. तर माझी आता व्लॉगिंग पण चालू आहे आणि मी रेसिपी पण शूट करत आहे लाईव्हमध्ये, थांबा दाखवतो. हे बघा इथे पनीर आहेत ना, मी फ्राय करून घेतलं, त्यामध्ये मॅरिनेट करून. इथे लाईव्ह चालू आहे व्हिडिओ. फॅमिलीला तुम्ही व्लॉगमध्ये बघू शकता. इथे आता सगळं भाजी होत आहे, म्हणजे वाटण जे टाकलं होतं ते होत आहे. मसाले टाकायला मम्मीला बोलवायला लागेल.
A few moments later.
तर आता मस्त अशी माझी भाजी बनवून झालेली आहे. ती लाईव्हमध्ये मी दाखवली, पण तुम्ही बघू शकता कशी करायची ती. तुम्हाला फायनल लुक दाखवतो थोड्या वेळात मी कशी झाली आहे ती. ना आता आई गेली होती फिरायला, ती पण आलेली आहे. गेलता कुठे गेलतास?
त्यांनी बारा आमदारांची नियुक्ती केली नाही.
तर आई गेलती अशीच पाय मोकळे करायला जराशी. आईला सवय ना गावची इकडून तिकडून फिरायची, तर कंटाळली घरी बसून बसून, तशीच फिरून आली.
तातडीची सुनावणी व्हावी अशी विनंती गोपी किशोर राजोरिया.
ना आप्पा तर टी व्ही बघतात. आप्पा जाणार होते ना सकाळी, पण पाऊस आला जोराचा.
सर नमस्कार, काय भूमिका आहे तुमची?
आप्पा बघा आमचे किती गोरे गोरे दिसतात.
तिकडे बरी जाईल ना शाळेत होता शाळेत होता.
आमची मागणी अशी आहे की विधान परिषदमध्ये अगोदरच शहात्तर सदस्य असतात.
आओ आप्पा किती गोरे गोरे दिसता ना तुम्ही.
बसलो जा बॉडी
गोरा म्हणजे गोराच आहे.
हॅलो, विधान परिषदेमध्ये
सांगता हा आप्पा काय सांगता?
शहात्तर सदस्य असतात, त्यापैकी बारा सदस्य मागील तीन वर्षापासून प्रलंबित पडलेले आहेत.
आप्पा सांगतात मी गोराच आहे, बायको काळी केली. नाव आप्पा.
येडा
तर सभागृहात अनेक निर्णय लेण्या घेण्यामध्ये प्रॉब्लेम येतात.
तर मगाशी मी लाईव्ह व्हिडिओ चालू केलेले तेव्हा सपन्या त्यांच्या कमेंट आल्या होत्या, आई कुठे आहे?
का
हा
तर हायकोर्टामध्ये
का
आठवण आली असेल त्यांना.
प्रकरण तातडीने मार्गी लावावा आणि शासनाने बारा एम एल सीची निवडणूक निवडणूक नव्हे, अपॉइंटमेंट आहे ती राज्यपालांनी
जायचं यायचे बस झाला मला. मी तिथं पण खाल त्या मस्त होता गोड गोड. नाही गोड होता त्या भाभीने दिले.
तर तुम्हाला भाजी दाखवतो मी झालेली माझी.
तातडीने करावी.
त्यांच्या तिकडं त्यांच्या तिकडं बरोबर
झाली ना, थोडी आठवली पाणी बघ. तर भाजी अजून झाली नाही आहे, रस्सा आहे थोडासा अजून शिजत आहे. आणि आहेत ना मला दुकानात पण जायचं आहे आता, श्रीखंड घेऊन येतो दुकानात जाऊन. तर चला आपण पहिले दुकानात जाऊ आणि श्रीखंड घेऊन येऊया. मग घरामध्ये आहे पण ते थोडंच आहे, त्याच्यामुळे चला. घामाघूम झालं आहे, एक्झॉस्ट फॅन आमचा खराब झाला आहे ना, त्याच्यामुळे. चपाती बघा मम्मीची किती फुगते. आणि तिकडे माझी भाजी पण रेडी आहे, बघा किती मस्त दिसत आहे ना.
पनीरची भाजी, चपाती, श्रीखंड आणले आणि मम्मीने भात केलाय. आज डाळ नाही केली कारण की दररोज दररोज डाळ खाऊन पण कंटाळा येतो. तर आता आहेत ना भाजी, आता मी जेवायला बसत होतो तेवढ्यात मला आठवलं की भाजीमध्ये मी मीठच नाही टाकलंय.
हा, नुसता तर अंदाज नाही.
मग काय, मग आता आणि हे बघा आई पाणी घ्यायला लागले सगळ्यांना.
आज ते डावाच.
तर चला आता भाजी बॉईल झाली ना थोडीशी का म्हणजे घेऊन जातो मी. कसं काय मीठ टाकायला विसरला का माहिती, मी मॅरिनेट करताना टाकलं होतं, नंतर भाजीत टाकायला विसरून गेला. होते असं कधी कधी, नवीन शेफ आहे. हे बघा लवकर बॉईल हो बाबा, हे बघा होत पण नाही आहे लवकर बॉईल. हां, आणि त्या दिवशीचा व्लॉग आहे ना तो पण मी अजून अपलोड नाही केला आहे, परवाच्या दिवशीचा आहे. तर आज एडिट करायला लावला होता, थोडासा एडिट केला आहे, काल थोडासा एडिट केला होता. फक्त दहा पंधरा पंधरा मिनिटाचा हे व्लॉग आहे, अजून एडिट नाही झाला आहे. चला आता भाजी शिजली आहे का? हे घे
पण ते होते मला यायचं.
न, मला ताट आहे का? भाजी शिजलंय, म्हणजे उकळलंय मीठ टाकल्यानंतर, तर मी घेऊन जातो पटकन. तर आता आम्ही बसलोय जेवायला सगळेच जण. तुम्हाला दाखवतो मी काय आहे जेवायला. आई ना आप्पा बसले. मग रस्सा थोडासा जाडच केला असता तरी.
नाही तर काय,
मला पण वाढ मम्मी. जेवायला चपाती ही भाजीला जास्त ढगळवणी जशी झालंय, पाणी पाणी. आणि श्रीखंड भात मी अजून घेतला नाही आहे.
केला ना आता सांगतो.
आता आम्ही जेवण घेतो. काय सांगता आई?
केला ना सांगतो आता. मस्त केलेलं की काय
कुठे पाणी नाही ओतलेलं नंतर परत, फक्त करताना ओतलंय तेवढंच.
तो वाडगा धुवून टाकलं.
One hour later.
हे गाईस, तर आता हे बघा आप्पा इकडे बसल्यात आणि आई पण बसल्या आणि मगाशीच आमचं जेवण वगैरे झालं. बाय बाय आई. हे बघा इकडे आई बसले आणि इकडे आप्पा बसले. आता आम्ही चाललो कामावरती, मी आणि पप्पा, कारण की आमची सेकंड आहे. चल मम्मी बाय बाय. बघ मी कसं दिसतो ना, तू बघ कशी दिसते.
मी गोरी दिसते, मी गोरी दिसते, तो काला
हे बघ मी किती गोरा दिसतोय आणि तू बघ कशी दिसते. सांगा बरं कमेंट करून कोण गोरा दिसतंय. तसं तर मम्मीचं वय झालं, त्याच्यामुळे वयाच्या मानाने तिचा त्याचा अभाव झालाय. बाकी सगळ्यांना सांगतात की मी माझ्या मम्मीसारखा दिसतो. कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटते. मम्मी बघ, मी सांग बरं कोणासारखा दिसतो? मी सारखा दिसतो का पप्पांसारखा?
का नाही.
पण सगळे लोक सांगतात की मम्मीसारखा दिसतो. तुम्ही कमेंट करून सांगा. हम्म? तर चला मी आता जातो.
The next day.
Hey guys, it's a next day. तर आता आई आप्पा ते जायला निघाले. त्यांना किती सांगितलं थांबा थांबा, तरी पण जायला निघालेले आहेत लगेच.
अरे बाबा,
थांबा थांबा, जाम घाई सुटलाय आईला ना आप्पांना जायची.
काय करतो नाही अजून.
लाडू करून सांगितलं तर ते पण नाही झालं. आज आणला असता डिंक बिंक केला असता, थांबल्या असता.
जातो थांबलो जातो आता मना करते मी.
मग उद्या कुठे जातील सपन्यात त्यांच्याकडे?
हा
झाले कपडे?
चला.
आताच टाकलंय. रिमझिम आहे, जाऊ दे. नाही येणार तो, जाईल वाऱ्याने.
छत्री बित्री बघू ना, उद्या आम्ही आलो तर येऊ सपन्यात त्यांच्याकडे. मी न मोनाली.
हा या, ये ये.
चलो बाय बाय.
ये मग उद्या.
हां बघू ना,
मग तुम्ही काय जाणार? चल सकाळी ये ये ये, तुला आवडते आलेली.
आम्हाला शाकाहारीच
तुम्ही जात नाही पोरा.
टाईमच नाही भेटत तर काय जाता.
या ना, उद्या सुट्टी आहे ना मग मी.
हे गाईज, तर आई आणि आप्पा आत्ताच गेले. त्यांना सांगितलं राहा राहा, उद्याला पंधरा ऑगस्ट आहे तर आम्हाला नॅशनल हॉलिडेला असतोच, तर आम्हाला दोघांना पण सुट्टी आहे, मला आणि मोनाला. तर आम्ही घरीच असू उद्याला. पण त्यांना गावाला जायचं होतं कारण की शेतामध्ये खत वगैरे टाकायचं, त्याच्यामुळे ते गेले. तर त्यांना सांगितलं होतं थांबा, पण नाही थांबले. बघू आता उद्याला आम्ही गेलो तर जाऊ सपन्यात्याकडे, जर दुसरीकडे कुठे बाहेर नाही गेलो तर. चला मग बाय बाय.